बाहेर मित्रमैत्रिणी आहेत, पण घरी त्या लेवलचं कोणीच नाही आहे माझ्याबरोबर मजा करायला किंवा गोष्टी शेअर करायला.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आई बाबा आहेत, पण कितीही म्हटलं तरी त्यांच्याबरोबर एक तो मानाचा वयाचा डिफरन्स येतो.
बरोबर.
एक प्रथा मी बघितली जिलबी तोडायची आणि चुळा भरायची, जी मला माहितीच नव्हती की मुलगा म्हणजे नवरा नवरी एकमेकांच्या अंगावर चुळा भरतात.
हो, हो. हं.
पण एखाद्या अनोळखीच माणसाची एखादी गोष्ट जर का पटत नसेल तर मी का का जुळवून घेऊ, असं एक त्यांचा पॉइंट ऑफ व्ह्यू असतो.
हां, हं. नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे MarathiManoranjanVishwa या आपल्या YouTube चॅनलमध्ये. आणि चोवीस जानेवारीपासून fussclass dabhade हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने इंडस्ट्रीमधले फर्स्ट क्लास अभिनेत्री आपल्यासोबत आहेत. अ, मिताली आपल्यासोबत आहे. मिताली, काय सांगेल, कशी तू फर्स्ट क्लास आहेस की अजून काय आहे?
मी एकदमच फर्स्ट क्लास आहे, कारण एक्सायटेड नक्कीच आहे की सिनेमा रिलीज होतोय, पण मी सगळ्यात जास्त एक्सायटेड याच्यासाठी आहे की मी पहिल्यांदा या सिनेमाच्या निमित्ताने माझ्या नवऱ्याबरोबर स्क्रीन शेअर करते. आम्ही दोघी पहिल्यांदा एकत्र काम करतोय.
एकत्र दिसणार.
आणि त्याहीपेक्षा फर्स्ट क्लास गोष्ट अशी आहे की ही फिल्म आमची एकत्र काम केलेली पहिली फिल्म आमच्या ॲनिव्हर्सरीला रिलीज होते.
हो, हो.
सो आमचं लग्न चोवीस जानेवारीला झालं होतं आणि आता चार वर्षांनी आम्ही एका फिल्ममध्ये दिसणार आहोत फायनली प्रेक्षकांना.
हम्म. हम्म. बरोबर. पण हेमंतने मागच्या दोन फिल्ममध्ये सिद्धार्थला घेऊन वेगवेगळ्या टूर केल्या. ज्यावेळेस तुला कळालं की आता ही फिल्म मला करायची आहे, तर तुला असं डोक्यात आलं का की चला आता मस्त सिद्धार्थ बरोबर आउट ऑफ कंट्री टूर करायला मिळणार आहे, आणि कसं थॉट होता?
मी अगदी अगदी खरं सांगू का, मला जेव्हा विचारलं ना सिनेमासाठी तेव्हा माझ्या डोक्यात काहीच नाही आलं. मला फक्त चला सिनेमा काम करायला मिळतंय, मी याच्यातच खुश झाले. आणि दुसरी खुशीची गोष्ट तर मी सांगितलीच की सिद्धार्थ बरोबर काम करायला मिळतंय.
अ, अ,
आणि टूरचं म्हणजे काय, आता आम्ही फिरतोच दोघं जनरलीच, आमच्या खूप चालूच असतात, आम्ही सतत भारताबाहेर जातच असतो.
हा, हा, हो, हो, हो,
पण त्या या सिनेमाच्या निमित्ताने मला हेमंत सरांच्या गावी यायला मिळालं, इथल्या गोष्टी एक्सपिरियन्स करायला मिळाल्या.
हो, हो, शेत, हो, हो,
त्यांचं शेत, आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो, इतकं मोठं शेत आहे त्यांच्याकडे, एक छोटू वासरू आलंय आता, लक्ष्मी नाव आहे तिचं, तिला आम्ही भेटलो.
हो, बरोबर.
त्याच्यामुळे हे ही एक वेगळी बाजू टूर म्हणून एक्सप्लोअर करता आली.
हम्म. पण मग आता, अ, आम्ही तु-, तुझा रोल पण त्याच्यामध्ये थोडासा दिसतोय एक, अ, की सिद्धार्थ बरोबर तू तिथं पण तुझी गर्लफ्रेंड दाखवलेली आहे. अ, पुढे बऱ्याच गोष्टी माहिती आहेत.
I am not confirming anything.
हां, नाही, नाही, मी फिल्मच्या पहिल्या दिवसापासून मी सेटवर आहे, त्यामुळे मला गोष्टी सगळ्या माहिती आहेत, तेव्हा ते काय वाद नाही. पण मग क-, किती तू ते एन्जॉय केलं सगळं जे मुमेंट होत्या की, अ, जे सोनूचं लग्न असेल, हळद असेल, मेहंदी असेल, हे त्यात जरी तू नसली इन्क्लूड, पण इथलं समोर घडत होतं, तू तिथे येत होतीस, ते सगळं तू पाहत होते, ते किती तू एन्जॉय करत होतीस?
Correct. लग्न तर मी खूप एन्जॉय केलं, कारण मी लग्नाच्या गाण्यातच माझी एंट्री होते, त्याच्यामुळे it's a very special song for me.
हां, हां,
आणि ते गाणंही अमित राजने इतकं सुंदर बनवलंय, क्षितिजने इतकं सुंदर लिहिलंय, त्याच्यामुळे ते तर मला खूपच आवडलं.
हो, हम्म.
पण माझी एक खंत या सिनेमाची अशी आहे की येल्लो येल्लो गाण्यात मी नाही आहे, कारण माझ्या समोर ते शूट होत होतं, मी त्या दिवशी सेटवर होते आणि मला असं होतं की मला नाचायचं आहे. मी नंतर नंतर हेमंत सरांना असं म्हणत होते की मी एक येऊन जाते मागे, म्हणजे मी पाठ दाखवून नाचते की क- कोणालाच नाही कळणार, आपल्याला कळेल फक्त.
हां, हां. हो.
थोडीशी नाचते आणि मी जाते, एवढं मला ते त्रास देत होतं गाणं. सो या, ही एक मेजर खंत आहे की मी येल्लो येल्लोमध्ये नाचू नाही शकले, पण आता रिलीज झालंय गाणं तर आता सगळ्यांबरोबरच नाचेन.
पण आपण पाहिलं की सगळं गावाकडची मस्त मजा, सगळ्यांनी मजा केली आहे, सगळी मजा झाली. पण असं बरं असं वाटतं का बरं झालं बाबा की आउट ऑफ कंट्री नाही गेलो, गावातच मस्त मजा केली?
खरं विचारशील तर हो, कारण म्हणजे ना कामाच्या गडबडीत इतकं ना बाहेर जाणं होत नाही की एक वीकेंड ट्रिप करून आलो किंवा असंच कुठेतरी पुण्याच्या जवळ जाऊन आलो, असं फारसं आमचं होत नाही.
हो.
कारण ज्या दिवशी सुट्टी असते तेव्हा सिद्धार्थ आणि मी आमचं असं की जाऊ दे घरातच बसूया. त्यात आमचा एक डॉग आहे तर मग त्याच्याबरोबर पण वेळ घालवायचा असतो. सो इत म्हणजे आमचं असं ठरवून बाहेर जाणं कधी होत नाही. ते असं काहीतरी कामाच्या निमित्ताने गेलो तर मग तिथल्या गोष्टी एक्सप्लोअर करता येतात. आणि त्याच्यामुळेच मी म्हटलं की मला खरंच बरं वाटलं की इथे आलो. त्यात आम्ही एक महिना इथे राहिला होतो, त्याच्यामुळे इतकं शांत वाटत होतं. आणि तो काळ ना मे जूनचा काळ होता, तसा पावसाळा नुकताच येऊ घातला होता, तर एक वेगळंच वातावरण, असं छान आम्ही खूप मजा करायचो या ह्याच्यात.
हो हो हो. पावसाळ्याचा. हो. बरोबर. आपण पाहिलं की स्टोरी जी आहे फिल्मची जी आहे ती भावंडांची आहे की एका कामानिमित्त किंवा कार्यानिमित्त जे आहे ते भांडव भावंड जे आहे ते एकत्र येतात आणि जी भावंड ॲक्च्युली लहानपणी एकत्र होती, मधली काही काळ प्रत्येकाचा जेव्हा संसार चालू होतो, आयुष्य चालू होतो, परत ती वेगळी होतात किंवा आपापल्या कामानिमित्त जातात.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे तू किती रिलेटेबल तुला वाटलं?
खरं सांगू का, मला हे तेवढंसं रिलेटेबल नाही आहे, कारण मी एकुलती एक मुलगी आहे.
ओके.
पण मला ही फॅमिली बघून मला असं वाटलं की अरे यार, हवं होतं एखादं भावंड. <laughs> म्हणजे ना ती ती मस्ती, ती भांडणं, त्यांचे करायचे असतात लाड खूप, ते सगळं मला इतकंसं हवं हवंसं वाटलं या प्रोसेस दरम्यान. तसं बघायला गेलं तर म्हणजे माझे भाऊ किंवा बहिणी आहेत ज्यांना मी बनवून घेतलंय भाऊ बहीण, कारण मला लहानपणापासून ना मला ती एक कमी कायम वाटत राहिली, कारण आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींना मोठा भाऊ आहे, लहान बहीण आहे, आणि म्हणजे त्यांचा बॉन्ड बघून मला असं व्हायचं की अरेच्छा, म्हणजे बाहेर मित्रमैत्रिणी आहेत पण घरी त्या लेवलचं कोणीच नाही आहे माझ्याबरोबर मजा करायला किंवा गोष्टी शेअर करायला.
ओके ओके. बरोबर बरोबर बरोबर
आई बाबा आहेत पण कितीही म्हटलं तरी त्यांच्याबरोबर एक तो मानाचा वयाचा डिफरन्स येतोच.
बरोबर.
त्याच्यामुळे मी काय म्हणतात ना, मी माझ्या मैत्रिणींमध्ये बहिणी शोधल्या, माझ्या मित्रांमध्ये भाऊ शोधले, आणि ते तितकेच म्हणजे तसेच कायम माझ्या पाठीशी उभे असतात. काहीही झालं म्हणजे रात्री दोन वाजता फोन करून मी सांगितलं की ऐक ना, माझा ना हा एक प्रॉब्लेम झाला तर काय करू शकतो आपण, तर ते त्वरित तयार असतात मदतीला.
बरोबर
पण या फिल्मच्या दरम्यान मला खरंच असं वाटलं की अरे एखादं तरी सख्खं भावंड, मोठं लहान काही पण हवं होतं.
बरोबर. आणि आपण पाहतो की या फिल्ममध्ये हेमंत सरांनी ज्या काही आपल्या रिच्युअल्स आहेत ग्रामीण भागातल्या फिल ज्या आहेत लग्नाच्या, त्या बेसिकपासून घेतल्यात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर ह्या जेव्हा सिद्धार्थ करत होता, त्याच्या तू जरी नसली इन्क्लूड तर सिद्धार्थ इन्क्लूड होता, तो तर प्रत्येक गोष्ट सांगत असं की अरे मी हे केलं के केलं.
हम्म, हम्म.
तशा तुमच्या मेमरीज आल्या का तुमच्या लग्नात की अरे हे आपण आपल्या लग्नात करायला पाहिजे होतं, असं काही जाणवलं का?
करेक्ट. अम, खरं तर नाही, कारण आम्ही लग आमच्या लग्नात खूप मजा केली आणि आम- म्हणजे ना आमच्या दोघांचंही ठरलं होतं की सगळं आम्हाला पारंपरिक करायचं, म्हणजे ए टू झेड गोष्टी आम्हाला सगळ्या करायच्या आहेत.
हो, खूपच मजा केली. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही मेहंदी केली, आम्ही हळद केली, लग्नाच्या इमिजिएट दुसऱ्या दिवशी आम्ही सत्यनारायणाची पूजा केली, त्याच दिवशी गोंधळ केला.
हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
एक गोष्ट फक्त मला नवीन वाटली की अ, एक प्रथा आम्ही बघितली, जिलबी तोडायची आणि चुळा भरायची, जी मला माहितीच नव्हती की अ, मुलगा म्हणजे नवरा नवरी एकमेकांच्या अंगावर चुळा भरतात हे मला माहितीच नव्हतं.
हो, हो. हं.
आणि नंतर मी अ, हेमंत सरांना विचारलं की हे का असं, तर त्याच्यात असं कळलं की एवढी इंटिमेट गोष्ट आहे ती की म्हणजे बेस तुला चुळा भरणं म्हणजे काय, मी थुंकले ए दुसऱ्याच्या अंगावर, तर म्हणजे ती इतक्या इंटिमेट गोष्टीसाठी अ, काय म्हणतात ना, अरेंज मॅरेज खूप व्हायचं ना आधी, तर तेव्हा अ, नवरा नवरी भेटायचे नाहीत, तर त्यांच्यातला एक तो काय म्हणतात आईस ब्रेक करायचं काम ती प्रथा करायची असं मला भैयाने सांगितलं.
हं. हां, बरोबर. हो, हो. बरोबर, बरोबर.
आम्ही हे केलं होतं आमच्या लग्नात, लवंग तोडलं होतं आम्ही, ते केलं होतं.
<laughs>
जिलबी तोडतात ते माहिती नव्हतं. हे जिलबीचं आणि चुळा भरण्याचं मला नवीन कळलं, पण हे किती भारी वाटलं मला की
पण पण कसं पण त्यात पण कसं की म्हणजे जे कपल एकमेकांना ओळखते त्यांच्यासाठी ते करणं आणि जे बाबा तू आणि मी खूपच नवीन आहे, हा हा जे पूर्णपणेच वेगळे कपल आहेत.
हा एक्झॅक्टली आम्ही उगाच एक मज्जा मज्जा म्हणून गेलो होतं ते, जे अनोळखी लोक आहेत त्यांच्यासाठी म्हणजे किती भारी आहे. म्हणजे मला असं झालं तेव्हा की यार आपले जे अ, पूर्वीचे लोक होते ते किती हुशार आहेत या बाबतीत, की कसं आता यांना कम्फर्टेबल करायचं एकमेकांबरोबर, तर ही एक प्रथा आपण काढूया.
हो, हो.
तर मला असं छान वाटलं, म्हणजे आधी ऐकताना असं झालं की चुळा काय भरायच्या आहेत एकमेकांच्या अंगावर, पण त्याचा अर्थ कळल्यानंतर असं वाटलं की बापरे, म्हणजे फारच थॉट गेलाय त्याच्या मागे. Very nice.
बरोबर. आणि आपण पा- पाहतो की पूर्वीच्या काळात कसं व्हायचं की नातलग जे खूप असायचे, म्हणजे काका असायचे, चुलत काका असायचे, हे प्रत्येकजण काय करायचे, एखादी मुलगी जर असायची लग्नाची तर इनिशिएटिव्ह घ्यायची, लग्न जुळवण्यासाठी इनिशिएटिव्ह घ्यायचे. पण आज आपण पाहतोय की संस्था खूप आहेत इनिशिएटिव्ह जमवणाऱ्या, पण आज जो आहे तो वैयक्तिक लेवलला जो त्या मुलीला ओळखतोय, मुलाला ओळखतोय, तो इनिशिएटिव्ह घेताना दिसत नाही.
Correct correct करेक्ट करेक्ट.
त्याबद्दल तुला काय वाटतं?
म्हणजे आता खरं सांगायचं तर माझ्या पण अनेक मैत्रिणी मित्र अ, आहेत ज्यांना लग्न करायची आहेत आणि ते ह्या अ, आपल्या वेबसाईट्स किंवा ज्या संस्था असतात त्याच्या थ्रू प्रयत्न करतायत. पण ना अ, बऱ्याचदा असं होतं की काय म्हणतात ना, तार जुळत नाही.
हो.
आणि अ, जेव्हा म्हणजे आता हे अगेन मला असं वाटतं की अ, जेव्हा आपण असं एक थेट लग्नाचा विषय जेव्हा घेतो तेव्हा एक घाई असते अनेकांना की नाही नाही मला आता वय होत चाललंय किंवा काही त्यांचे पर्सनल रिझन्स की मला आता लग्न करायचं आहे.
हम्म. हो. बरोबर. बरोबर.
आणि अशा वेळेला जेव्हा अ, काही गोष्टी जुळत नाहीत किंवा अ, काही गोष्टी पटत नाहीत एकमेकांच्या, तेव्हा मग असं होतं की नाही नाही मग जाऊ दे, मग आपण अजून कोणीतरी बघूया, आपण अजून कोणीतरी बघूया.
हम्म. हम्म.
तर मला खरं सांगायचं तर मला ना अरेंज मॅरेज ही जी कॉन्सेप्ट आहे ती माझ्यासाठी खूप अ, काय म्हणूया आपण, एलियन आहे. कारण मी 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 कायम प्रेमात पडत गेले. <laughs> माझा खूप, आणि माझ्या घरी पण तेच प्रथा आहे.
<laughs> ओके.
म्हणजे माझ्या आईबाबांचाही लव्ह मॅरेज आहे, माझ्या आजी आजोबांचंही होतं आणि आता मीही लव्ह मॅरेज केलं.
ओके. <laughs>
त्याच्यामुळे मला ना एक्झॅक्टली जेव्हा माझ्या मित्रमैत्रिणी येऊन सांगतात की अरे असं होतंय, हे आमचं जुळतच नाही आहे, आमचं होतच नाही, तर माझं असं की सिद्धार्थ आणि माझ्या ही गोष्टी बऱ्याच जुळत नाहीत. पण मग नंतर मला कळतं की नाही, पण आता प्रेमच झालं होतं, त्याच्यामुळे एखादी गोष्ट जर का नाही जुळत आहे तर ठीक आहे बाबा, आपण करूया ॲडजस्ट. पण एखाद्या अनोळखीच माणसाची एखादी गोष्ट जर का पटत नसेल तर मी का का जुळवून घेऊ, असं एक त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो, जो आत्ता कुठे मला कळायला लागलाय.
हां, हं. <laughs> पण आपण पाहतो की तो तो विषय आलाच, पण आता डिजिटल युगामुळे काय झालं की असं म्हणता येईल की ऑप्शन खूप झालेत.
हम्म.
पहिले जेव्हा लोकल लेवलला जेव्हा नातेसंबंधामध्ये लग्न जमायचे तेव्हा ऑप्शन तेवढ्या मानाने नसायचे.
हम्म.
हा चला बा, हा म्हणतो ना की हा माणूस ठीक आहे किंवा चांगला आहे, तर लोकं त्याच्यावर विश्वास ठेवायचे.
हम्म हम्म हम्म.
पण आता लोकं नातेवाईका पण विश्वास ठेवत नाही.
करेक्ट. हम्म.
आणि दुसरी गोष्ट की इकडं खूप सारे ऑप्शन झालेले आहेत, वेगवेगळे मॅट्रिमोनी एवढे झालेले आहेत की आम्ही तुम्हाला फ्री चार्ट करून देऊ, आम्ही तुम्हाला वेगळे स्पेड, आणि त्यामुळे काय झालं, स्कॅमसुद्धा त्याच्यामधून वाढलेले आहेत.
हम्म. करेक्ट. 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 हम्म हम्म हम्म.
तर त्याकडे कशा पद्धतीने पाहतेस तू?
म्हणजे ॲक्च्युली खरं सांगायचं तर मला फारसं काही ज्ञान नाही आहे ह्याच्याबद्दल, स्कॅम्स आणि ह्याच्याबद्दल.
हम्म, हम्म, हम्म.
पण हे मात्र खरं आहे की ऑप्शन्स खूप आलेले आहेत. पण मला एका अर्थी असं वाटतं ही चांगली पण गोष्ट आहे.
हम्म.
म्हणजे काय म्हणतात ना, जे कोणी म्हणजे आता नवरा किंवा नवरी, ज्यांना जे whoever are looking to get married, त्यांना सगळ्या गोष्टी पडताळून बघता येतात.
हम्म.
म्हणजे किती म्हटलं तरी यार आयुष्यभराचा प्रश्न आहे, म्हणजे एक खूप मोठा डिसिजन आहे हा.
बरोबर.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की ऑप्शन्स आहेत ही चांगली गोष्ट आहे.
हम्म. ओके.
एकच आपण त्या साच्यात नाही अडकत. बऱ्याचदा असं पण होतं की जसं मी म्हटलं की मला ही गोष्ट तुझी पटत नाही, पण समोरचा ना काहीतरी वेगळा पर्स्पेक्टिव्ह घेऊन येतो, नाही नाही माझं म्हणणं असं आहे कारण याचं हे आहे, आणि मग कदाचित ते मला पटूही शकतं जर का मला पटवून दिलं गेलं की अच्छा हे कारण आहे का, ठीक आहे चल मग मी ॲडजस्ट करते. सो मला असं वाटतं की होरायझन्स पण आपली ब्रॉड होतात या सगळ्यात.
बरोबर, बरोबर.
आपण जे असे बघत असतो पण नवीन नवीन माणसं, नवीन नवीन पर्स्पेक्टिव्ह, नवीन नवीन एक्सपिरियन्स घेऊन येतात, त्याच्यामुळे आपलं सगळंच रुंदावतं.
बरोबर. आणि आपण पाहतो की फिल्मविषयी जर बोलायचं झालं तर फिल्मविषयी जी आहे ती एवढा की मोठा क त्यांचा नातेसंबंध आहे किंवा ह्या गोष्टी आहे. आणि आपण गावाकडचा जर विचार केला आज, तर जेव्हा एखाद्या मुलाचं मुलीचं लग्न होतं तेव्हा जेव्हा ग्रुप फॅमिलीमध्ये एक बर्डन असतं की लवकर लवकर मूल झालं पाहिजे, लवकर लवकर सेट झालं पाहिजे, हे प्रेशर मुलावर जेवढं असतं तेवढं मुलीवर पाहताना आपण दिसतो ग्रामीण भागात.
हम्म. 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 करेक्ट.
शहरी ठीक आहे बाबा, चला हा तुझी लाईफ सेट होती अजून किंवा लाईफ अजून होणार आहे, तो करिअर चालू आहे, पण तो ग्रामीण भागात आपल्याला पाहायला मिळत नाही.
हम्म. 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 हम्म.
तसं आपल्या फिल्ममध्ये घडतं किंवा त्या पद्धतीने स्टोरी जाते, तर त्याबद्दल तुला काय वाटतं?
हम्म.
आता जसं आपल्या फिल्ममध्ये आहे की म्हणजे बऱ्याच गोष्टी त्याच्यात मेन्शन केलेल्या आहेत. म्हणजे ही दाभाडे फॅमिली it's काय म्हणतात, जरी ग्रामीण असली तरी ती बऱ्यापैकी पुढारलेली आहे.
हम्म.
आणि मला असं वाटतं that will help a lot. म्हणजे लोक लोकांना जेव्हा लोक सिनेमा बघतील तेव्हा त्यांनाही दाभाड्यांचा पर्स्पेक्टिव्ह जर का कळला ना तर ह्या याची मदतच जास्त होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अजून एक मला असं वाटतं की आता म्हणजे ग्रामीण भागात असे नका किंवा शहरी भागात असे नका, लवकर मूल होणं ही जी कॉन्सेप्ट आहे ती आता तितकीशी इश्यू राहिलेली नाही आहे. कारण एकतर सासू सासरे किंवा सासरचे लोक ते खूप अंडरस्टँडिंग असतात, म्हणजे एक्सेप्शन्सही असतात की ज्यांचं म्हणणं असतं की नाही लगेचच पाहिजे, पण बऱ्यापैकी म्हणजे मी मेजॉरिटी आता असं सांगते की बऱ्यापैकी सपोर्टिव्ह असतात की तुमची करिअर होऊ दे, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही डिसिजन घ्या.
हम्म. बरोबर. हो हो. बरोबर.
किंवा दुसरी बाजू अशीही आहे की जुन्या काळी कसं होतं की मुलीने लग्न केलं, मूल झालं की मग घरातच बसायचं, आता आता मग तू काम नाही करायचं, आता मुलाकडे लक्ष दे.
बरोबर. बरोबर.
हेही बदललेलं आहे आता.
बरोबर.
म्हणजे आता माझ्याच ओळखीत इतक्या माझ्या मैत्रिणी आहेत किंवा सिद्धार्थचे मित्र आहेत ज्यांना बाळं झालेली आहेत, पण त्या त्यांच्या आया व्यवस्थित कामं करतात, व्यवस्थित घर सांभाळतात, त्यांची शाळा, त्यांचं शिक्षण, हे सगळं म्हणजे काय म्हणतात ना वन मॅन आर्मी सारखं वागतात.
बरोबर. बरोबर.
आणि त्यांचे नवरेही तेवढंच सपोर्ट करतात, त्यांचे सासरचे लोकही तेवढेच सपोर्ट करतात.
बरोबर.
सो मला असं वाटतं की we are getting there, हळूहळू का होईना पण we are getting there.
बरोबर. आणि काय होतं की बऱ्याच वाटतं काय होतं म्हणजे बॉलिवूड असेल किंवा मराठी फिल्म असतील किंवा सिनेमा असतील किंवा हे असं चित्रपट असतात, काय दाखवलं जातं की पहिले दोन तीन वर्ष म्हणजे गुलाबी गुलाबी वर्ष, पण ॲक्च्युली रिअल लाईफमध्ये तसं काही नसतं.
हम्म
म्हणजे एखाद्या नवीन व्यक्तीला समजून घेण्यासाठी एक तो स्पेस द्यावा लागतो.
हम्म बरोबर आहे,
बरोबर. एक तर स्पेस दिल्यानंतर खऱ्या अर्थाने नातं खुलतं. म्हणजे दोन तीन वर्ष भेटलेले कपल आणि ज्यांनी कितीतरी वर्ष लिव्हिंगमध्ये राहिलेले आहेत, समजा तुम्ही पण समजा आज एवढी वर्ष लिव्हिंगमध्ये राहिले पहिल्यांदा किंवा तो हे घेतला त्यानंतर मग लग्न केलं आणि त्यानंतर आज एवढी वर्ष त्यानंतर तो माणूस कळतो.
बरोबर. हम्म हम्म करेक्ट करेक्ट करेक्ट.
पण आता आपण फ्रेम काय केलं जातं याच्यामध्ये की गुलाबी गुलाबी सगळं गुलाबी गुलाबी, फिरणं आलं, खाणं आलं किंवा काय आलं, पण ॲक्च्युली तसं हे रिलेशन मी नसतं.
हम्म हम्म
तर रिलेशनशिपकडे बघण्याचा तुझा दृष्टिकोन कसा आहे त्या बाबतीत?
मा खरं सांगायचं तर ना सिद्धार्थने माझ्यासाठी सगळा पेपरच सोपा करून ठेवलेला आहे. म्हणजे आम आम्ही दोघंही एकतर आम्ही खूप सारखे आहोत बऱ्यापैकी, आणि जिकडे आमचे खटके उडतात ना तिकडे आमची अशी घाणेरडी भांडणं नाही होत.
हम्म, हम्म.
आम्ही बसतो आणि आमचा संवाद होतो त्याच्यात.
बरोबर.
म्हणजे तुझं हे चुकतंय जे मला पटत नाही, तू त्याच्यावर कसं वर्क करशील ते तुझं तू बघ, पण हे कर.
बरोबर.
त्याचं त्याच्यावर असं उत्तर असतं की मला पण तुझं हे पटत नाहीये, तू पण कसं वर्क करतेस ते बघ, मग आपण परत बोलूया ह्याच्यावर जर का नाही काही वर्क झालं.
हां.
त्याच्यामुळे ना असं एक गुलाबी गुलाबी म्हणण्यापेक्षा पिवळं पिवळं असतं सगळं, <laughs> म्हणजे असं सनी असतं सगळं वातावरण, की प्रेमही आहे पण बारीक बारीक गोष्टींवरून खटके उडतात, पण ते आपल्याला सॉल्व्हही करायचे एकत्र.
बरोबर.
त्याच्यामुळे at the end of the day सगळं छान असतं, म्हणून ते गुलाबी गुलाबी वाटतं. पण त्याचा अर्थ असा नाही की आम्ही भांडत नाही किंवा आम आमच्यात काही वाद होत नाहीत किंवा म्हणजे तिथपर्यंत जायचा प्रवास खडतर आहे, पण आम्ही पोचतो तिथपर्यंत, हा मुद्दा आहे.
तर चित्रपट जे आहे तर या चित्रपटातून म्हणजे रिलेशनशिपबाबत अजून कोणती गोष्ट तुला कळाली की जी तुला असं वाटतं की आयुष्यात मला ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे?
कुटुंब खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे आता अगेन हे शहरात खूप आहे की सगळे वेगवेगळ्या ठिकाणी असतात.
हो हो.
म्हणजे आता माझे काही कझिन्स आहेत ते पण असे एक स्वित्झर्लंडला असते, एक कुठेतरी दुसरीकडे असते, तिसरीकडे असते.
<laughs> हां.
पण ना सिनेमा बघितल्यानंतर असं होतं की यार आपली पण पाहिजे अशी फॅमिली की सगळे असे एकत्र एका घरात धुडगूस घालतायत. आणि अनफॉर्च्युनेटली मी कधीच एक्सपिरियन्स नाही केलं आहे हे आयुष्यात, कारण म्हणजे मी रत्नागिरीची आहे, तर माझं रत्नागिरीला घर आहे, तिकडे काका असतात, माझे कझिन्स असतात.
ओके. हम्म. हम्म. हो.
सो लहानपणी ना गणपतीच्या सुट्टीत किंवा मे महिन्याच्या सुट्टीत जाणं व्हायचं, पण जसे मोठे झालो, कॉलेज, काम, या सगळ्यात जाणंच होत नाही.
बरोबर.
आणि आता ना म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळेला मी भेटले माझ्या त्या कझिनला आणि मला इतकी म्हणजे त्या जुन्या आठवणी आठवल्या सगळ्या, आणि असं की आपण किती मजा करायचो, किती मजा केली आहे.
हम्म हम्म.
पण ती फिल्म बघून मला परत आठवली आणि मला असं झालं की नाही, ती संपायलाच नको होती कधीच मजा, ती अशीच एकत्र असायला हवी होती कायम. तर मला असं वाटतं फिल्म बघून म्हणजे सगळ्यांनाच असं वाटेल की एकतर भावा बहिणींची इतकी कडकडून आठवण येईल ना, आणि दुसरी गोष्ट फॅमिली, म्हणजे फॅमिलीशिवाय काहीच नाही होऊ शकत.
बरोबर.
म्हणजे ते आई बाबा असू देत, काका काकू असू देत, नवरा असू दे, सासू सासरे असू दे, ती अशी एक छान मोठी एकत्र फॅमिली पाहिजेच.
वा. जाता जाता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आवाहन करशील?
मी आत्ताच खूप बोलले की म्हणजे, आणि माझ्या जवळची ही फिल्म याचसाठी आहे की जे मला नाही मिळालं ते मला फिल्म थ्रू अनुभवता आलं.
हो.
आणि मला असं वाटतं की माझ्यासारखे अजूनही लोक असतील जे सिंगल चाइल्ड असतील आणि ज्यांना पण असं वाटत असेल की आपल्याला भाऊ बहीण असावं, तर माझं हेच म्हणणं आहे की प्लीज सगळ्यांनी म्हणजे भाऊ बहीण असतील तर सगळ्या भावंडांना घेऊन, आणि नसतील तर मग अख्ख्या फॅमिलीला, मित्रपरिवाराला घेऊन जा आणि हा सिनेमा बघा. तुम्हाला अक्षरशः पूर्णत्वाचं फिलिंग येईल आणि एक असं छान सगळं जुळून आलंय असं वाटेल. सो त्याच्यासाठी आता एकत्र यावंच लागतं.